नमस्कार शेतकरी मित्रांनो, आत्ताच्या क्षणाची पावसाची मोठी बातमी. चौदा आणि पंधरा जुलै रोजी म्हणजेच सोमवारी आणि मंगळवारी संपूर्ण महाराष्ट्रात भयंकर ढगफुटी सदृश पावसाचा इशारा हवामान विभागाने दिला आहे. चौदा आणि पंधरा जुलै रोजी राज्यात मोठ्या वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडासह जोरदार पाऊस महाराष्ट्रातील पंचवीस जिल्ह्यांमध्ये होणार आहे. जाणून घेऊया हा पाऊस राज्याच्या नेमक्या कोणत्या भागात होणार आहे याविषयी. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपले व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता चौदा आणि पंधरा जुलै रोजी संपूर्ण उत्तर महाराष्ट्रात नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव या भागांमध्ये मोठी अतिवृष्टी सदृश पावसाचा इशारा हवामान विभागाने दिलेला आहे. मित्रांनो, कोकणात देखील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर या भागांमध्ये मोठा मुसळधार पाऊस आपल्याला चौदा जुलै ते पंधरा जुलै दरम्यान झालेला पाहायला मिळणार आहे. मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, नगर आणि सांगलीच्या या भागांमध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस सोमवारी आणि मंगळवारी म्हणजेच चौदा जुलै आणि पंधरा जुलै रोजी झालेला पाहायला मिळेल. तसेच मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव एकंदरीत संपूर्ण मराठवाड्यात आपल्याला चौदा आणि पंधरा जुलैला या तारखेला पावसाचा जोर हा वाढलेला पाहायला मिळेल. मोठा पाऊस विजांच्या कडकडासह, ढगांच्या गडगडासह मराठवाड्यात हा झालेला आपल्याला पाहायला मिळणार आहे. विदर्भात काही भागांमध्ये मोठा पाऊस असेल तर काही भागात ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. यामध्ये अकोला, अमरावती, नागपूर, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिम या भागांमध्ये मोठा वादळी वाऱ्यासह पाऊस आपल्याला चौदा आणि पंधरा जुलै रोजी पाहायला मिळेल. तर चंद्रपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा या भागांमध्ये मात्र ढगाळ वातावरण राहील आणि तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस या भागांमध्ये होऊ शकतो. मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण महाराष्ट्राचा जर विचार केला तर चौदा आणि पंधरा तारखेला मराठवाडा, कोकणपट्टा, उत्तर महाराष्ट्र, त्यासोबत विदर्भाचा काही भाग आणि मध्य महाराष्ट्र सर्वत्र आपल्याला पावसाचा जोर हा काहीसा जास्त पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्याबरोबर इतरांना पण शेअर करा व आपल्या चॅनलवर नवीन असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.